shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. पैसे दिले नाही तर तुला व तुझा मित्र भगवंत चिंतामणी याचे खोटे गुन्ह्यात नाव येईल अशी धमकी दिली. ही घटना शुक्रवारी संध्याकाळी साडेसात वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी बुधवारी कोतवाली पोलीस ठाण्यात अजय अर्जुन डहाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारण कोहली हे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मराठा कुटुंबाच्या सर्वेक्षणाच्या कामात मोठा गोंधळ उडाला आहे. महापालिकेने या कामासाठी चक्क चतुर्थ श्रेणी कर्मचारी नियुक्त केले आहेत. दरम्यान तीन दिवसात शहरातील अठरा हजार कुटुंबाचे सर्वेक्षण केल्याचा दावा महापालिका प्रशासनाने केला आहे. महापालिकेचे सुमारे नऊशे कर्मचारी सर्वेक्षणाच्या कामात गुंतले आहे. गेल्या तीन दिवसांपासून प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली आहे. त्यापूर्वी हे कर्मचारी प्रशिक्षणात व्यस्त होते. येत्या एकतीस तारखेपर्यंत हे काम पूर्ण करायचे आहे. सर्व कर्मचारी या कामात गुंतले आहे. त्यामुळे महापालिकेचे इतर विभागातील सर्व कामकाज ठप्प झाले आहे. नगर शहरातून काही अंतरावर असलेल्या बायपास रोडवरील पोपटवाडी परिसरात सुरू असलेल्या हातभट्टीच्या अड्ड्यावर छापा मारत कोतवाली पोलिसांनी अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई बुधवारी संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास करण्यात आली आहे. याबाबत योगेश भिंगारदिवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डीएसपी चौक ते पत्रकार चौक रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. तारकपूर बस स्थानक ते डीएसपी चौकापर्यंतच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. वाहन चालक त्यामुळे आणि नागरिक संताप व्यक्त करत आहेत. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक करत आहे. मराठा समाजाचे मागासलेपण तपासणीसाठी जिल्हाभरात तीन दिवसात चार लाख चौदा हजार कुटुंबाचे सर्वेक्षण झाले आहे. यामध्ये महापालिकेतील वीस हजार वीस कुटुंबांचा समावेश आहे. मराठा समाजाचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासणीसाठी जिल्हाभरात सर्वेक्षण सुरू आहे. एकतीस जानेवारीपर्यंत सर्वेक्षण पूर्ण करण्याचे टार्गेट असल्यामुळे प्रगणकांची धावपळ सुरू आहे. सर्व्हर कधी बंद तर कधी सुरू अशा परिस्थितीत देखील जिल्हाभरातील चार लाख चौदा हजार कुटुंबांचे सर्वेक्षण सुरू आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.